नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाणा शहरात होम प्राईम मिनिस्टर, बक्षिसांचा वर्षाव, गर्दीचा उत्सव आणि उपक्रमशीलतेचा आदर्श. सटाणा शहरात एक वेगळाच जल्लोष रंगला होता. कारणही होतं होम प्राईम मिनिस्टर हा महिलांसाठी खास रंगवलेला कार्यक्रम. देव मामलेदार मित्र मंडळाचे कार्यकर्ते आणि माजी नगरसेविका भारतीताई सूर्यवंशी यांचे मार्गदर्शन, तसेच सामाजिक बांधिलकी जपत नेहमीच उपक्रमशीलतेत आघाडीवर असलेल्या भूषण सूर्यवंशी मित्र परिवाराच्या पुढाकारामुळे ह्या कार्यक्रमाची श्री गणेशा झाली आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत तो उत्सवमयच ठरला. महिलांसाठी खास सादर झालेल्या ह्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले ते श्वेता चव्हाण यांनी. त्यांच्या दमदार आवाजातील लय, शब्दांमधील गोडी आणि प्रेक्षकांना हसवत खेचत खेळवून ठेवणारी त्यांची शैली या सर्वांमुळे होम प्राईम मिनिस्टर हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. या सोहळ्यातील आणखीन एक उठावदार वैशिष्ट्य ठरलं ते म्हणजे अहिराणी रील सुपरस्टार भूषण बच्छाव यांची खास उपस्थिती. तरुणाईच्या गळ्यातील ताईत ठरलेले भूषण बच्छाव येताच गणेश भक्तांमध्ये टाळ्यांचा गजर व उत्साहाचे वातावरण भारावून गेले. या कार्यक्रमात महिलांसाठी लकी ड्रॉद्वारे तब्बल 31 आकर्षक भेटवस्तूंचा वर्षाव करण्यात आला. यातील सर्वात मोठे बक्षीस फ्रीज हे ज्योत्स्ना विकास जगताप यांच्या नावावर गेले आणि त्या कार्यक्रमाच्या सर्वात मोठ्या विजेत्या ठरल्या. इंडक्शन, फ्रीज, चांदीची जोडवे, स्पीकर, पैठणी अशी पारंपरिक व आधुनिक भेटवस्तू महिलांना हातात गेल्यावर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान झळकत होते. देव मामलेदार मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांची मेहनत, भूषण सूर्यवंशी यांच्या मित्रपरिवाराचा उत्साही पुढाकार आणि महिलांचा प्रचंड सहभाग यामुळे हा कार्यक्रम अविस्मरणीय ठरला. गणेश भक्तांची मोठी गर्दी जमली होती, पण ती केवळ गर्दी नव्हती, तर एकता, आनंद आणि समाजभावनेचा संगम होती. होम प्राईम मिनिस्टर हा कार्यक्रम म्हणजे केवळ बक्षिसांचा उत्सव नव्हता, तर तो सटाणा शहराच्या सांस्कृतिक संपन्नतेचा आणि सामाजिक एकतेचा झगमगता आरसा ठरला. मित्रमंडळाचे कार्यकर्ते भारतीताई सूर्यवंशी यांची दूरदृष्टी आणि भूषण सूर्यवंशी यांचा उपक्रमशीलतेचा आदर्श या त्रिवेणी संगमात हा कार्यक्रम शहरात चर्चेचा विषय ठरला आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.
भूषण दादा वना ना भो.
धन्यवाद.